आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनावणे यांनी काल एका ठिकाणी मुलाखतीमध्ये बोलत असताना बोलले की आपल्या भागामध्ये चोराचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. नगर जिल्ह्यातनं काही रामोशी समाजाची व फासे पारधी समाजाचे लोक इकडे येतात आणि चोऱ्या करतात. ज्यावेळेस सोशल मीडियानंतर सोशल मीडियावर हे वक्तव्य व्हायरल झालंय, त्यानंतर तमाम नगर, पुणे, नाशिक जिल्ह्यातील तसेच राज्यभरातील रामोशी समाज बांधवांमध्ये व फासे पारधी समाज बांधवांमध्ये तीव्र असा संताप व्यक्त करण्यात येत होता. सोशल मीडियावर आमदार सोनवणे यांचा धिक्कार असो, त्यांचा निषेध असो, अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल होत होत्या. आज दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजता नगर व पुणे जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील व राज्यभरातील रामोशी समाज बांधव हे आळेफाटा छत्रपती चौकात एकत्र आले. तसेच त्यांनी आमदार शरददादा सोनावणे यांचा धिक्कार असो, निषेध असो, अशा प्रकारच्या घोषणा दिल्या. यावेळी पुणे जिल्ह्यातील व नगर जिल्ह्यातील अनेक रामोशी समाजातील मान्यवरांनी आपल्या तीव्र भावना भाषणाद्वारे व्यक्त केल्या. तसेच यापुढे जर रामोशी समाजाच्या नादी लागले तर निवडणुकींमध्ये सुद्धा त्याचा वचपा काढू व इथून पुढे अशा प्रकारचे वक्तव्य सहन केले जाणार नाही, अशा प्रकारचा संदेश सुद्धा त्यांनी भाषणातनं व्यक्त केला. आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, API Panhalkar तसेच PSI Taware, Vinod Gaikwad व इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यानंतर आमदार शरद सोनावणे यांनी सभेच्या ठिकाणी येऊन सर्व बांधवांची हात जोडून माफी मागितली. त्यानंतर सदर वादावर पडदा पडला आहे. चला तर पाहूया मान्यवरांनी काय काय घोषणा दिल्या आणि काय काय भाषण केले. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, आळेफाटा, जुन्नर, पुणे.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा येळकोट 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 येळकोट.
कार्य म्हणू शकतो, कारण की आपल्यामध्ये आपण कुणाच्या कुणाच्या याच्या खाली कांडे नाही आपण. जर यांनी जर म्हणले चोर, तर उद्या आपली लोक मोलमजुरी करणारा समाज आहे आपला. 2 रुपये हक्काने कमवून खातो आम्ही, पाठीवरती 50 किलोचं वजन घेतो, पण 2 रुपये कोणाच्या हातावर घेत नाही आम्ही. जर तुम्ही असं म्हणत असाल, त्याचा निश्चित 100% होणार आहे, याची काळजी घ्यायची. आम्ही तुमच्या दारात येत नाही कधी, तुमच्या येण्याने आमची चूल पेटत नाही कधी, पण हे बोलताना तुम्ही विचार करायला पाहिजे होता. समाजाच्या प्रत्येक पोरांनी, प्रत्येक महिलेनी, प्रत्येक माणसाने याचा विचार करायचा आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा येळकोट येळकोट.
आता खऱ्या अर्थाने हा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात निष्ठावंत, तर इंग्रजांच्या काळात क्रांतिकारक समजणारा हा रामोशी समाज या ठिकाणी उपस्थित आहे. पण आज रामोशी समाज हा एक आम्हाला कलंक असताना आम्ही तो बुजवण्याचा काम आज आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहे. परंतु हे करत असताना जे आमदार साहेबांचं जे वाक्य होतं ते खूप म्हणजे घृणस्थ वाटलं मला. पण खरंच कुठं सांगत नाही, पण वाईट वाटतं ह्या गोष्टीचं का जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बहिर्जी नायकांनी जे काम केलेलं आहे का ते कुणीच करू शकत नाही. तर या आज वाईट वाटतंय का छत्रपती शिवाजी महाराजांना वाटत होतं का कधीतरी आपला हेरगिरीचे प्रमुख बहिर्जी नाईक यांचं स्वागत आपण केलं पाहिजे, पण त्यांना करता येत नव्हतं, कारण ते हेरगिरीचे प्रमुख होते व ते जगाला माहिती होती म्हणून ते करता आलं नाही. पण ती अपेक्षा आम्हाला वाटत होती का आज शिवभूमीतून आपल्या समाजाचं कुठेतरी स्वागत होईल. नाही झालं त्यावेळेस बहिर्जी नायकाचं तर त्यांच्या वारसांचं होईल, पण ते झालं नाही. खूप वाईट गोष्ट अशी वाटली. त्यांनी हे जे केलं कृत्य ते खूप वाईट वाटलं. हे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय जय मल्हार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.